लक्ष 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 लक्ष.
कॅनडाहून आलेल्या प्रवाशास दारू पाजून सोनसाखळी, अंगठी जबरी चोरी करून लुटणारा रिक्षाचालक जेरबंद. गुन्हे शाखा युनिट एकची कामगिरी. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे ठक्कर बाजार येथून एका रिक्षामध्ये बसून लॉज पाहण्यासाठी जात असताना फिर्यादी हे दारूच्या नशेत असल्याचा रिक्षाचालक याने गैरफायदा घेऊन उपनगर नाका सिग्नल येथे रिक्षा थांबवून कॅनेडियन फिर्यादी याच्या गळ्यातील सोन्याची चेन, पेंडंट व अंगठी तसेच मोबाईल फोन असे रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ई एच बहात्तर बहात्तर हिचेवरील रिक्षा चालकाने बळजबरीने चोरी करून फिर्यादी यांना रस्त्याच्या कडेला टाकून पळून गेला होता. त्याबाबत उपनगर पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे सदतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा परदेशी नागरिक संबंधित तसेच अतिशय संवेदनशील असल्याने माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार असे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार चौदा शून्य पाच आप्पा पानवळ तसेच पोलीस अंमलदार वीस एकवीस राम बर्डे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की जगदीश दादाजी कापडणीस याने केला असून तो सध्या शिर्डी येथून नाशिककडे येत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली असता त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार उत्तम पवार, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार मुक्तार शेख, पोलीस अंमलदार एकवीस चौपन्न राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगदेश्वर बोरसे अशांचे पथक तयार करून सदर पथकाने आरोपितास सापळा लावून पांगरीगाव शिर्डी नाशिक हायवेवरून ताब्यात घेऊन त्यास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव जगदीश दादाजी कापडणीस, वय वर्ष बेचाळीस, राहणार काकूचा बाग, संगमेश्वर, मालेगाव, जिल्हा नाशिक, सध्या राहणार विराम लॉज, कानडे हनुमान मंदिराजवळ, नाशिक असं सांगितलं. त्यानंतर त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा व मोबाईल फोन असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपिताची वैद्यकीय तपासणी करून त्यास गुन्ह्याचे पुढील तपासकामी मुद्देमालासह उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनगर पोलीस ठाणे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस उपायुक्त माननीय माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, राम बर्डे, पोलीस हवालदार उत्तम पवार, रमेश कोळी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, मुख्तार शेख, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केलेली आहे.